नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? मजेत असलंच पाहिजे. तर पुन्हा एकदा घेऊन आलेली सत्य घटना. जर तुम्हाला या चॅनेलवरील सत्य घटना आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला मोटिवेशन मिळतं आणि अशा प्रकारच्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर घाट तुम्हाला माहीत आहे, बरेच असे भारतामध्ये घाट बोगदे आहेत जे की भुताटकी बोगदे म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर मोठमोठे शहर असो किंवा छोटछोटी खेडे असो, तर प्रत्येक शहरामध्ये खेड्यामध्ये असा एखादं घर किंवा असा एखादा रस्ता असतो जे की भुताटकी म्हणून ओळखला जातो आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी लोक अतिशय घाबरतात, त्या ठिकाणी जाण्यासाठी अवॉइड करतात. रात्रीच सोडा, दिवसाही त्या ठिकाणी जायला घाबरत असतात. जर अशा प्रकारचे रस्ते किंवा घरे तुमच्या इकडे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर आजची जी मी घटना सांगणार आहे ही सांगणार आहे भानट नावाचा जो बोगदा आहे, जो की मुंबई पुणे या दरम्यान बोगदा आहे, ह्या बोगद्याविषयी. तर हा बोगदा भुताटकी बोगदा म्हणून ओळखला जातो. तर पूर्वीपासून हा बोगदा भुताटकी म्हणून ओळखला जात होता का? तर नाही. तर याच्या मागे कारण आहे की हा बोगदा केव्हापासून भुताटकी बनला. तर याची स्टोरी जाणून घेण्याआधी आपण जाणून घेऊया नेमकं काय घडलं. तर भक्ती बर्वे नावाची एक अतिशय कलावंत मराठी अभिनेत्री होती आणि ती फुलराणी या टोपण नावानं ओळखत होती. अतिशय कलामध्ये पारंगत असल्यामुळे तिला वेगवेगळ्या प्रकारे हिंदी, मराठी, त्याचबरोबर नाटक क्षेत्रामध्ये अतिशय उन्मुगलेलं तिचं नाव होतं आणि ती या क्षेत्रामध्ये मोठमोठ्या प्रमाणावर आपला जो ठसा आहे ती उमटवत जात होती. तर ती मूळची होती सांगलीची, परंतु या कलाक्षेत्रात असल्यामुळे तिनं पुणे या ठिकाणी घर घेतलं होतं आणि तिचं मोठ्या प्रमाणात जे आहे ते मुंबई या ठिकाणी जाणं येणं होतं. त्याचं कारण काय? कारण की कलाक्षेत्रामध्ये असल्यामुळं तुमची विविध नाटकं, त्याचबरोबर मूवीच्या शूटिंगसाठी तिला मुंबई या ठिकाणी जायला होत होतं. तर दिवस होता 11 फेब्रुवारी 2001. तर या दरम्यान भक्ती ही एक हिंदी सिनेमाचं शूटिंग करण्यासाठी मुंबई या ठिकाणी होती. शूटिंग संध्याकाळी 10:30 वाजता उरकलं. 10:30 वाजता उरकल्यानंतर तिने त्याचबरोबर तिचा ड्रायव्हर जो होता तो ड्रायव्हर यांनी त्या ठिकाणी जेवण केलं हॉटेलमध्ये. जेवण केल्यानंतर 11 वाजले आणि 11 वाजता तिने मुंबई या ठिकाणी न राहता आपल्या घरी म्हणजे पुणे या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला. ड्रायव्हर दिवसभर मुंबईमध्ये ट्रॅफिकमध्ये फिरून आल्यामुळे त्याला थोडी गुंगी होती आणि तो काहीच बोलला नाही. मॅडम म्हणते चला पुणे तर चला पुणे अशा हिशोबाने तो मुंबईवरून पुणे या दिशेकडे येऊ लागला. जेव्हा तो या घाटापाशी आला या बोगद्यापाशी आला. तर बोगद्यापाशी आल्यानंतर त्याला एक बारीकशी झपकी आली आणि त्या झपकीमध्येच त्याने ती गाडी तिथं जो बोगद्याच्या सुरुवातीला एक डांब आहे आणि त्या डांबावर नेऊन ती गाडी आदळली. गाडी आदळल्या आदळल्या जागेच या ठिकाणी जो ड्रायव्हर होता, ज्याचं नाव लक्ष्मण, या लक्ष्मणाचा जागेच मृत्यू झाला. त्याचबरोबर त्या ठिकाणी भक्ती जी होती, जी ॲक्ट्रेस होती, ती भक्तीचाही त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्याचबरोबर त्या गाडीमध्ये अनेक प्रवासी होता, तो सिरियस होता आणि त्याला पनवेल या ठिकाणी दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं. तर या ठिकाणी भक्ती आणि त्या ड्रायव्हरचा मृत्यू झाला. त्या दिवसापासून त्या बोगद्यातून जो प्रवास करू लागला, सर्वांनाच नाही पण काही लोकांना असं ट्रॅव्हलिंग करताना तिथून जात असताना अशक्तपणा वाटू लागला. त्याचबरोबर श्वासोश्वास घेण्यात त्रास होऊ लागला. काही काहींना त्या ठिकाणी हुडहुडी भरू लागली, थंडी वाजू लागली. अशा प्रकारे त्या बोगदा होत गेले आणि लोकांना दिवस बाय दिवस अशा प्रकारची जाणवा होत राहिला. असंच 4 वर्ष होऊन गेले आणि 26 मे 2004 रोजी एक घटना घडली. तर पौर्णिमा होती आणि या पौर्णिमेच्या दरम्यान एक सुनील नावाचा ड्रायव्हर जो की मुंबईहून पुण्यासाठी ट्रकवरून पोलाद हे मुंबईहून पुण्याकडे घेऊन येत होता. तर घेऊन येताना संध्याकाळचे वाजले होते 12:30 आणि त्या दरम्यान तो जात असताना त्याला अचानक भगवी वस्त्र नेसलेली एक सुंदर अशी महिला, जिचं वय जवळपास 50-55 असेल, ती महिला त्याला त्या ठिकाणी दिसली. तिला ती दिसल्यानंतर तो अचानक शॉक झाला आणि गाडीला ब्रेक दाबला. ब्रेक दाबल्यानंतर त्याने बघितलं की महिला ही अचानक दिसायची बंद झाली. दिसायची बंद झाली त्याने इकडं तिकडं ट्रकमधून वाकून बघितलं की बाबा इकडं तिकडं काय आले किंवा गाडीच्या चाकाखाली महिला आलेली आहे का. तर महिला त्याला दिसायची बंद झाली आणि त्यानंतर तो काय केला, ते ट्रक घेऊन तो पुणे या ठिकाणी आला. पुणे या ठिकाणी आल्यानंतर रात्रीचे वाजले होते 2:30. त्याने काय केलं, माल जो ट्रकचा गाळा आहे तो गोडाऊनमध्ये लावला आणि त्यानंतर जी झोपण्याची रूम होती तिथे त्या ठिकाणी तो जाऊन झोपला. झोपी गेल्यानंतर त्याला अचानक एक महिला आपल्या आजूबाजूस रडत आहे असं जाणवलं आणि त्यानंतर त्यानं त्या ठिकाणी इकडं तिकडं बघितलं तर कोणीच नाही आणि त्यानंतर पुन्हा तो झोपून गेला. पुन्हा त्याला तोच आवाज आला. त्यानंतर अचानक जागा झाली, त्यानं डोळं उघडलं तर त्याने समोर तर बघतोय तर एक 50-55 वर्षाची महिला, जी की मगाशीच भगवी साडी नेसली होती, ती सेम महिला तिच्या डोळ्यापुढं उभं राहिली आणि अचानक गायब झाली. बघितल्यानंतर त्याचा थरकाप उडाला, त्याला झोप लागेना झाली. आता गोडाऊनमध्ये कोणीही नाही, त्याचबरोबर ज्या ठिकाणी तो झोपलेला आहे त्या झोपेच्या रूममध्ये कोणी नाही. त्याला कळायचं बंद झालं. तो तिथून उठून बाहेर येऊन बसला. बाहेरून बसला.
रात्री पहाटे 4 ते सकाळी 6पर्यंत तो त्या रूमच्या बाहेर, गोडाऊनच्या बाहेरच येऊन बसला. त्यानंतर सकाळ झाल्यानंतर त्याने ही घटना आहे ती आपल्या मालकाला सांगितली. मालकाला सांगितलं की मी येत होतो, मला बोगद्यामध्ये एक महिला दिसली, भगवी साडी नेसलेली आणि ती माझ्याकडे बघून हसत होती आणि ती अचानक दिसायची बंद झाली. त्यानंतर मी आपल्या गोडाऊनमध्ये आलो आणि ती गोडाऊनमध्ये ती महिला मला दिसली आणि ते असं भयानक झालं म्हणून तो सांगत होता. मालकाला काय वाटलं की बाबा एक सुट्टी तर पाहिजे असेल की नाहीतर ह्याला काम तर सोडायचं असेल. मग मालक म्हटलं तू काय सांगू नको म्हणे, आज दुपारी संध्याकाळी ह्यो माल आहे, ह्यो माल घेऊन तुला मुंबईला जायचं, जो तयार झालेला माल आहे हा मुंबईला जायचा. तो म्हटला चालेल. पण त्या डोक्यामध्ये ताप वगैरे त्या दिवशी त्याला आला. त्या दिवशी मालक म्हटला बरं राहून दे, आज जाऊ नकोस, उद्या जा. एक दिवस त्याने विश्रांती घेतली, ताप वगैरे कमी झाला. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे संध्याकाळी 8 वाजता मालाची भरलेली गाडी घेऊन हा जो सुनील आहे हा पुन्हा मुंबईकडे निघाला. त्या बोगद्यापाशी आल्यानंतर असं झालं की अचानक काय झालं की सुनील थर कापू लागला आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर लगेच कसं होतं, तुमच्या बोगद्याच्या बाजूलाच जर झालेलं आहे आणि त्यामुळे लगेच यंत्रणा हलली आणि पोलिसांना फोन करण्यात आला की अशाच ठिकाणी माणूस मृत्युमुखी पडलेला आहे अचानक ट्रकमध्ये. त्याचबरोबर मालकालाही सांगण्यात आलं, मालकही आला, पोलिसही त्या ठिकाणी आले. पोलिसांना जरा संशयास्पद वाटलं, मग पोलिसांनी ती डेड बॉडी ह्याला पाठवली पोस्टमार्टमला. पोस्टमार्टमला पाठवल्यानंतर त्यामध्ये रिझल्ट आला की याचा मृत्यू जो आहे तो नॅचरल झालेला आहे, हार्ट अटॅकने झालेला आहे, पण ह्यानं असं काहीतरी पाहिलेलं आहे ज्यामुळे हा याचा भिवून किंवा भीतीपोटी या ठिकाणी याचा मृत्यू झालेला आहे. तर अशाही घटना घडत आहेत. आणि त्यानंतर काही दिवसानंतर असे लोकांनाही अनुभव आले की ती महिला आहे जी मुक्ती बर्वे नावाची महिला आहे, ही ॲक्ट्रेस त्या ठिकाणी त्या जो घाट आहे ह्या घाटाच्या शेजारी किंवा तो जो बोगदा आहे या बोगद्याच्या शेजारी बऱ्याच लोकांना दिसली. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना तिथं गेल्यावर अशक्त वाटू लागलं. तर अशी तुम्हाला कोणती गोष्ट माहिती आहे की अशी तुमच्या बाबतीत अशी कोणती घटना घडलेली आहे? जर माहीत असेल तर नक्की शेअर करा. असं कोणतं प्लेस आहे जे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला या ठिकाणचा जर अनुभव आला असेल तेही तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडत असतील, ह्या ज्या रिअल स्टोरी मी या ठिकाणी सांगतो ह्या स्टोरी जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. Thank you.